नमस्कार. चला, आज आपण डिस्कस करणार आहोत एक सेन्सिटिव्ह विषयावरती. मला ना बऱ्याच लोकांनी कनेक्ट केलं आता काही दिवसामध्ये. अ, जेव्हापासून आपला पॉडकास्ट रिलीज झाला तेव्हापासून मी बोलले, आपण एन्सेस्टर बरोबर बोलू शकतो, त्यांच्याबरोबर अ, काही गोष्टी जर शिल्लक राहिल्या असेल आपण डिस्कस करू शकतो. तर त्या रिलेटेड मला खूप सारे कॉल मेसेज आले आणि सिमिलर सिमिलर गोष्टी मला समोर आल्या. अचानक आपला जीवलग माणूस है ना आपल्यामध्ये होता आज आणि उद्या तो नाही आहे. ओके, ही गोष्ट लोकांच्या खूप जास्त मनामध्ये राहते, मनामध्ये लागते आणि लोकांना त्या गोष्टींना विसरणं, let go करणं खूप जास्त डिफिकल्ट होतं. हे मला एकंदरीत लक्षात आलं जे मी बघितलं. छोट्या छोट्या मुलांचे केसेस मी बघितले, पाच वर्षाचे, सात वर्षाचे, दहा वर्षाचे, वीस बावीस वर्षाचे, अठरा वर्षाचे, बरेच म्हणजे बरेच असे सेम सिमिलर मला काही आलेले विषय. ओके, कोणाचा हजबंड एक्सपायर झालेत, बऱ्याच बरेच प्रॉब्लेम आहेत. तर मग आपण ह्याला कुठल्या दृष्टीने बघू शकतो किंवा ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो? ऑफकोर्स तुमचे क्वेश्चन आहेत, पण एक कॉमन रिझन जेवढ्यांचं मी केलं, मला वाटतं मी चार ते पाच लोकांचं केलं, सेम प्रॉब्लेम होते त्यांचे असेच. छोटे छोटी मुलं होती आणि असं घडलं. तर त्याच्यामध्ये जे मला कॉमन गोष्ट दिसले ते आज आपण डिस्कस करणार आहोत की काय रिझन असतं, का सोल अचानक डिसाईड करते असं आपल्यामधून निघून जाणं आणि आपला त्या गोष्टीला बघण्याचा दृष्टिकोन कसा असू शकतो, कसं आपण त्यांच्या त्या सोल पर्पजमध्ये त्यांना सपोर्ट करू शकतो किंवा मदत करू शकतो. आपल्याकडून त्यांच्या सोल पर्पजमध्ये ना कुठेही अडथळा येऊ काम येता कामा नये, याच्यासाठी आपण काय करू शकतो आज आपण ते थोडंसं बघणार आहोत. बघा, आपला पृथ्वीवरती जन्म घेणं हा काही योगायोग नाहीये, हे ऑलरेडी डिसाइडेड एक स्क्रिप्ट आहे, है ना. आणि तस त्याचप्रमाणे त्याच वेळेला ज्या वेळेला जन्म डिसाईड झाला त्याच वेळेला मृत्यू पण डिसाईड ऑलरेडी झालेला असतो. ठीक आहे, काहींचा अगोदर काहींचा नंतर, पण इथे चालण्या फिरणाऱ्या सगळ्या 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 वस्तू, माणसं, प्रत्येक माणूस एक दिवशी ह्या जमिनीत म्हणजे ना नसणार आहे, शून्य होणार आहे, मातीत जाणार आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त ह्याच्यामध्ये ना एक गोष्ट असते की जोपर्यंत तुमची कर्म आहेत तोपर्यंत तुम्ही या पृथ्वीवरती असता. तुमची कर्म संपली, तुम्ही इकडनं एक्झिट घेणार. मग काही लोकांचे कर्म शॉर्ट टर्मची असतात, because खूप कर्माचे खूप सारे बॅगेज आहेत. ठीक आहे, की आपण जे संचित कर्मामध्ये साठवून ठेवलेले असतात कर्म, त्यातले काही कर्म घेऊन आपण येतो इकडे रिझॉल्व्ह करायला. ठीक आहे, पण काही काही ओल्ड सोल असतात, ठीक आहे, ज्या खूप वर्षापासून खूप वेळा त्यांनी जन्म घेतलाय. ठीक आहे, आपल्यामध्ये ना असं म्हणतात की सुरुवातीच्या शंभर दोनशे जन्म ना आपल्याला समजतच नाही की काय चालू आहे, ठीक आहे. म्हणजे पृथ्वी तळावर यायचं, एन्जॉय करायचं, सिरियसनेस नसते जगण्याचं किंवा जगणं काय ते समजण्यासाठी जवळजवळ शंभर दीडशे जन्मानंतर आपल्याला थोडं अवेअरनेस येतं की what is life actually, इथे काहीतरी पर्पस आहे, ह्या गोष्टी कळायला लागतात. तर आपण त्यांना एक मीडियम ग्रोथवाली सोल असं म्हणू शकतो, ज्यांचं दोनशे ते पाचशे पर्यंत सहाशे पर्यंत जन्म झालेले असतील, ठीक आहे, मीडियम, ओके. आणि सहाशे नंतरचे जे नऊशे पर्यंतचे जन्म असतात, साधारण नऊशे पर्यंत जन्म घेते एखादी सोल, ठीक आहे, ती वेगळ्या वेगळ्या योनीतून जात असते, ठीक आहे. ॲनिमल योनीत असते आधी, मग नंतर ते ह्युमन बर्थ घेतात, ह्युमन ज जन्माला येतात आणि मग नंतर ते वेगळ्या वेगळ्या रूपात आहे ना ह्युमनमध्ये कधी स्त्री बनतात, कधी पुरुष बनतात, पण आपले धडे लेसन कंप्लीट करतात. मेन लेसन सुरू त्यांचा इथूनच होतो, म्हणजे माणसाच्या जन्मापासून असं, ठीक आहे. तर काय होतं मग ना, आपण जन्म घेतो, संचित कर्म घेऊन आलोय आपण, जे आपल्याला रिझॉल्व्ह करायचे तिकडे, ठीक आहे, हा धडा मला क्लिअर करायचा आहे. पण त्याच्याबरोबर आपण स्वतः तो धडा एक तर क्लिअर करत नाही, त्याच्याबरोबर अजून चार गोष्टी त्याला त्याला जोडून घेतो. म्हणजे है ना, एटी केटी जसं लागायचं ना पहिलं कॉलेजमध्ये, तसं समजा. सो तसं करून आपण अगेन रिपीट करतो. तर एक लेसन कंप्लीट होण्यासाठी सोलला सारखं सारखा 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 जन्म घ्यावा लागतो, ठीक आहे. तर अशामध्ये काय होतं, काही ओल्ड सोल असतात ज्या चारशे पाचशे जन्म त्यांनी करून झालेत ऑलरेडी, त्यांच्या त्यांचे संचित कर्म खूप कमी आहेत, थोडेसे आहेत, लिमिटेड आहे की मला तुमच्याकडे येऊन तुम्हाला प्रसन्नता द्यायची आहे, ठीक आहे, किंवा तुम्ही मागच्या जन्मात काहीतरी माझ्यासाठी केलं म्हणून मी येऊन तुमच्यासाठी काहीतरी करणार आहे. माझा हा हेतू आहे की मी तुम तुमच्या तुम्हाला काहीतरी देतोय तेवढ्या वेळासाठी मी, म्हणजे मी जर दहा वर्षासाठी है ना जन्म घेतला, फक्त दहाच वर्ष माझं आयुष्य मी डिसाईड करून आले, ओके, ॲज अ सोल एका फॅमिलीमध्ये, एका स्त्रीच्या पोटामध्ये, त्या स्त्रीचं माझ्याशी जे घेणं देणं होतं ते वेगळं होतं, माझं तिच्याशी जे घेणं देणं होतं ते वेगळं होतं. तिचं होतं की तिला ते दहा वर्ष खूप अटॅचमेंट फील करून बाकीचे वेळ तिला ते रिग्रेट किंवा त्रास सहन करावा, हे तिचं लेसन होतं, कारण तिने मागच्या जन्मात तसाच त्रास कुणाला तरी दिलेला, because ती तिचं लेसन कंप्लीट करते, ठीक आहे. पण ॲज अ सोल माझं हे होतं की मला त्या स्त्रीच्या म्हणजे ना गर्भात जायचंय, मला दहा वर्ष तिथे राहायचंय, दहा वर्षाची झाले की काय ना काय निमित्त लागतं ना मृत्यू येण्यासाठी, असा नाही होणार मृत्यू अचानक. सो काही कारण होईल, मला मृत्यू येईल आणि मी निघून जाईल एकदम. तर मी माझं देणं घेणं मी कंप्लीट केलं. मग आत्मा कधीही असा विचार करत नाही की अरे मागून मग ह्यांना काय होणार, because तो तर त्यांचा पण लेसन आहे ना. हे बघा, एखादं लेसन लर्न करण्यासाठी ना तुम्हाला पेन फील करणं खूप जास्त महत्वाचं असतं, त्याशिवाय तुम्ही शिकणार नाही, ठीक आहे. आपण जशी माणसं असतो ना, आपण असं गोंजारून शिकणारी माणसं नाही आहे, ठीक आहे. आपल्याला थोडंसं ना हार्ड व्हावं लागतं, स्ट्रिक्ट व्हावं लागतं. जसं एखाद्या टीचरला धडा शिकवायचा आहे, तुम्हाला नाही समजत आहे, तर दोन छडी मारावी लागते. हे पण त्याच प्रकारचं आहे. तर कुठेतरी ह्याच्यामध्ये ना ते जे सोल गेलेली आहे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट असतो, प्लस तुमचं काहीतरी लेसन असतं. आणि मोस्टली जेवढ्यांचं मी केलेलं आहे त्यांच्यामध्ये मी बघितले awakening is one of the biggest म्हणजे हे असतं, कारण असतं मागे राहणाऱ्या लोकांसाठी अवेकनिंग. त्यांची अवेकनिंग होते एनी how, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने तुमची अवेकनिंग होते, तुम्ही जागरूक होता है ना. त्यांचं जाणं समाजामध्ये, लोकांमध्ये एक अवेअरनेस पसरवण्यासारखं असतं. हे मला खूप चांगलं दिसलं. आणि त्या आत्म्याचं शुद्ध हेच असतं, अपेक्षा आपण म्हणू शकतो की तुम्ही मागून माझं जे राहिलेलं काम आहे किंवा माझं हे ह्या गोष्टी कशामुळे घडल्या ह्याचा अवेअरनेस तुम्ही लोकांना पोचवा, किंवा तुमच्यासारखे जे तुटलेली माणसं अजून आहेत त्यांना जोडा आणि त्यांना जोडून पुढे जाण्याचा मार्ग दाखवा किंवा त्यांना शांत होण्याचा मार्ग दाखवा, त्यांना हील करा. हे एक सोल पर्पज असतो नेहमी तुमचा. जर तुम्ही अशा ट्रॉमामधून जाताय तर जाणं हे तर फायनलच आहे, ठीक आहे. Because of ते खूप जास्त ओल्ड सोल होते, त्यांचे तेवढे कर्मच नाहीयेत ना की त्यांना पूर्ण जन्म घ्यावा लागेल. ते आले इकडे, तुमच्याबरोबर जे देणं घेणं होतं ते केलं, समाजाला एक अवेअरनेस दिली आणि ते निघून गेले, ठीक आहे. आणि आपण काय करतोय की आपण रडतोय, आपण त्रास करतोय, आपण विचार करतोय ते गेलं, ते गेलं, माझ्या हातातून गेलं, असं कसं काय झालं आणि असं कसं जाऊ शकतो. कधी कधी ना आपण म्हणजे न कळत आपण ना रिग्रेटमध्ये येतो, न कळत आपण त्या माणसाला नफरत करायला लागतो. आणि किती चुकीची गोष्ट आहे बघा, ते ओल्ड सोल आहे, तिने आपलं काम पूर्ण केलं, कर्तव्य पूर्ण केलं. तुम्ही त्यांनी जे प्रेम दिलंय तुम्हाला, तो प्रेम तुम्ही विचार करून आयुष्यभर का जगू शकत नाही, है ना. तो माणूस समोर असला तरच मी त्याला प्रेम करणार, तो माझ्यापासून लांब गेला तर माझं प्रेम त्याच्यावरती कमी होणार, असं होईल का? तुम्ही विचार करा, है ना. जर तुमचं खरं प्रेम आहे तर त्याला प्रेम म्हणूनच तुमच्या आयुष्यात नेहमी, म्हणजे त्याला आठवलं की तुमच्या डोळ्यात अश्रू नाही, तुमच्या तोंडावरती स्माईल यायला पाहिजे. ह्यानी त्या आत्म्याला खूप शांती भेटेल की हा मी गेलेलो, ह्यांना मला प्रेम द्यायचं होतं, मी एवढ्या प्रेमाने भरून टाकलं त्यांना की आज ते मला मागे आठवतात तर प्रेमाचे अश्रू येतात किंवा स्माईल येतात चेहऱ्यावरती. यात जो कोण होता पण ना त्यांनी खूप सुंदर आयुष्य जगलं आणि खूप प्रेम देऊन गेला आम्हाला, ठीक आहे. तर ह्या प्रकारे जगायला पाहिजे आपल्याला. Because मी जेवढं बघितलं ना, लोक खूप त्रासात असतात, खूप रिग्रेट करतात की असं का, थोडं अजून, थोडं अजून. पण थोडं अजूननी काय होणार आहे? तो दहा वर्षांनी गेला असता अजून तरी तेवढा त्रास झाला असता.
जाणं हे फायनल आहे, हे we have to accept आणि सगळ्यांना जायचंय. तो तिकडे वाट बघतोय फक्त तुमची, ठीक आहे, विथ बिग स्माइल की हा मी माझं काम कंप्लीट करून आलो, आता तुम्ही पण आलात, thank you <laughs> असं. सो काम तर कंप्लीट करून सगळ्यांनाच जायचंय, ठीक आहे. फक्त त्यांचा अभ्यासक्रम छोटा होता, त्यांनी थोडासा अभ्यास केला आणि निघून गेले असं समजा, ठीक आहे. आणि त्यांना एक मानाचं स्थान द्या मनामध्ये, हे माझं म्हणणं आहे बेसिकली. Because लोकांना बघितलंय ना मी की मग का असं झालं, मग काळा जादू झाला का, मग हे झालं का, मग ते झालं का, खूप गोष्टी मनामध्ये. असं नाहीये, निमित्त कुठल्या ना कुठल्या गोष्टी म्हणजे जाण्यासाठी माणसाला काही ना काही निमित्त तर लागेल ना. तर एक्झॅक्टली त्या प्रकारे ते निमित्त असतं, ठीक आहे. म्हणजे एक केस तर असा होता की ती छोटी मुलगी आहे, सहा सात वर्षाची, काही आजार नाही, काही नाही, ती झोपली आणि झोपल्या जागी ती उठलीच नाही. सो त्यांच्यासाठी शॉक आहे, I can understand, but you have to accept की हे त्या आत्म्याचं स्वतःचं हे आहे, डिसिजन आहे, and we have to accept it. Because कधीही मृत्यू तुमच्या इच्छे च्या विरोधात जाऊन नाही होणार, ठीक आहे. तुम्हाला मृत्यू येते म्हणजे तुमचं परमिशन घेतली जाते, तुम्हाला वेळ दिला जातो. ज्या वेळेला आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, ज्या वेळेला आपण प्रयत्न करत असतो, तोपर्यंत त्या सोलला पण वेळ असतो जाऊन विचार करावा तिने की काय मागे राहिलंय का माझं. सोल प्रेमाचा विचार नाही करत, अटॅचमेंट नाही, त्याला फक्त कळतं की माझा अभ्यासक्रम काय राहिलाय, मला काय काय कंप्लीट करायचंय, माझं हे झालंय, हे झालं, हे झालं, ठीक आहे, मी मेजर जे मला करायला आलेलं ते मी केलं, प्लस मी प्रेम पण खूप जास्त पसरवलं लोकांमध्ये आणि मी अवेअरनेस पण स्प्रेड करून आलो लोकांमध्ये, ठीक आहे. तर असं सोल ओव्हरऑल बघते, ठीक आहे. ती इन डेप्थ म्हणजे जाऊन नाही बघणार की अरे माझ्या आईचं काय होणार मागून, माझ्या ना मुलांचं काय होणार, because they are already old soul, ठीक आहे. त्यांना माहिती असतं, कारण त्यांनी आठशे नऊशे वेळा जन्म घेतलाय, आठशे नऊशे वेळा जन्म घेऊन त्यांची मृत्यू झालेली आहे. त्यांना मृत्यू म्हणजे काय वाटणार आहे, म्हणजे फक्त असं चेंज करतो आपण कपडे, ठीक आहे, त्याचप्रमाणे त्यांना तेवढंच वाटणार आहे. त्यांच्यासाठी मृत्यू म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही. ऑफकोर्स आपण मागे राहतो, ऍक्सेप्टन्सला वेळ लागतो, सहा महिने वर्ष लागू शकतं, पण त्याच्यापेक्षा जास्त ना स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि म्हणजे त्या आत्म्याला पण देऊ नका. बेसिकली मी हे सांगायला हा व्हिडिओ बनवत होते, because इतके मेसेज आले मला, इतके मेसेज आले आणि मला हा मेसेज फॉरवर्ड करायचा होता प्रत्येकाला. तसं जाऊन सांगणं पॉसिबल होत नाहीये आणि कधी कधी लोकांना वाटेल की किती इनसेन्सिटिव्ह आहे, है ना, म्हणजे आमचं एवढं मोठं गोष्ट आमच्याबरोबर घडली आणि तुम्ही असं म्हणताय. पण हे तुमचं प्रारब्ध होतं. जर तुमचा हजबंड तुम्हाला प्रॉब्लेममध्ये असा सोडून गेलाय, it means that is your प्रारब्ध. हे लढणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे. लढूनच तुम्ही ग्रो करताल. ठीक आहे, काहीतरी शिकणार आहे, ह्याच्यातून लर्निंग आहे, लेसन आहे. आणि तो ती जी सोल तुम्हाला सोडून गेली ती सुद्धा काहीतरी लर्निंग करण्यासाठीच तुम्हाला सोडून गेली आहे मागून. ठीक आहे, की तुम्ही लढा, तुम्ही स्ट्रॉंग व्हा, इंडिपेंडंट व्हा. आतापर्यंत जर तुम्ही बाहेरचं नाही केलं तर उठून लढा. ठीक आहे, अशा टाईपचं त्या सोलचं असतं. म्हणजे मनापासून तर हे असतं की माझ्या जाण्यामुळे ह्याचा फायदा होतोय, हा आत्मिक ग्रोथ करतोय है ना, ह्याच्या आत्म्याची ग्रोथ होतीये, तर मला जाणं प- परवडेल, काय प्रॉब्लेम नाही. Because internally we all are connected. ठीक आहे, त्यांना माहिती असतं, सोल सोलला ओळखते, त्यांना माहिती असतं तुझं लर्निंग काय आहे. जर मी तुला कम्फर्ट देत राहिलो ना तर तू त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर यायचा प्रयत्नच नाही करणार, असं असतं. तर ह्या गोष्टींना समजण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यांना जे तुमचे लव्ह वन गेलेले आहेत आणि किती लोक गेली आहेत बघा ना, आज सगळं चालू आहे, पन्नास वर्षानंतर ह्यातले निम्मी निम्म्यापेक्षा जास्त लोक नसतील. ठीक आहे, आपण सगळे नसणार आहे, मी पण नसणार आहे, तुम्ही पण नसणार आहे, कोणी नसणार आहे. ठीक आहे, so we have to accept it की आपण टेम्पररी पिरियडसाठी आहे, झालंय, ह्या गोष्टींना ॲक्सेप्ट करा. त्यांचं मनाची इच्छा समजण्याचा प्रयत्न करा की ठीक आहे, त्यांची इच्छा होती त्यामुळे ते गेले. त्यांचं एक्झिट मे बी आपल्यासाठी काय लर्निंग आहे, त्यांनी त्यांच्या आयुष्यातून आपल्याला काय शिकवलं हे शिका. आणि त्यांना आनंदाने म्हणजे हॅपीली त्यांना आठवण करा. रिग्रेट करून नाही म्हणून असं नका म्हणजे आठवण करू त्यांना, की जे होते ते चांगले होते आणि जिकडे असतील तिकडे खुश असतील, हे पाहिजे त्यांना तुमच्याकडनं बस, है ना. नमस्कार.